प्रशांतजी नमस्ते,
नमस्ते सर.
कशा आहात तुम्ही?
हा, मी ठीक आहे सर.
ग्रेट. खूप दिवसानंतर आज आपल्याला समोर समोर बोलायचं योग आला.
हा सर, आज पहिल्यांदा तुम्ही मला बघितलं, मी वारंवार तुम्हाला बघतोय.
<laughs> खरोखर खरोखर.
<laughs>
आणि बऱ्याचदा तुमचा फोन पण मी नाही पिक केलं, पण जसंही तुमचा SMS आला तर मी प्रायोरिटीने तुम्हाला SMS ने तरी उत्तर देतो.
हा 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 नाही सर, ते उलट मी माझं भाग्य मानतो की एक इंटरनॅशनल लेवलचे व्यक्ती माझ्या SMS ला सुद्धा रिप्लाय करतात, याचं एक मला समाधान वाटतं.
येस.
असं आहे एक तुम्हाला.
नाही काय, जेव्हा जेव्हा मोकळं राहतं तेव्हा फोन उचलायला काही वाटत नाही, पण जेव्हा बिझी राहतो, स्टेजवरती बसलेलो आहे, तुमचा फोन आला तर मग पॉसिबल होत नाहीये.
हा हा.
आणि नंतर बोलल्यानंतर पण खूप थकलं जातं, पुन्हा कॉल बॅक होणं पण थोडंसं इम्पॉसिबल राहतं.
नाही नाही, त्या गोष्टी असतात सर. उलट कसं आहे सर, तुम्ही जे कष्ट घेताय ती चांगली बाब आहे सर.
आणि म्हणूनच आपण हा जो 9117515253 हा नंबर दिला, जेणेकरून आपले सगळे शेतकरी त्याच्यावरती प्रश्न विचारत जातील आणि सगळ्या पिकांचे, ना की फक्त डाळिंबाचे, सगळ्या पिकांचे प्रश्न विचारत जातील.
हा हा
आणि मग अशा पद्धतीने आपण त्याचा पॉडकास्ट तयार करतो आणि तो आपल्या युट्यूब चॅनलला टाकतो, जेणेकरून सगळे शेतकरी त्याला बघू शकतात आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर पण त्याच्यामध्ये शोधू शकतात.
हा.
तर तुमचं खूप खूप welcome या पॉडकास्टमध्ये.
अच्छा अच्छा.
आता तुम्हाला तुमची पूर्ण ओळख करून द्यायची आहे, मोबाईल नंबर आणि झाडं किती आहेत ते पण सांगायचं आहे, आणि नंतर तुमचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
अच्छा अच्छा. तर सर, माझं नाव प्रशांत उत्तमराव चिकणे. मी राहणार दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे 2 एकर बाग आहे, परंतु त्यातली 1 एकर बाग आम्ही आंबे बहार धरतो आणि 1 एकर बाग आम्ही एकतर मृगबहार किंवा हस्तबहार, जसं जमेल तसं. कसं आहे. आणि शेती करायला माझे वडील फक्त असतात. मला एक मोठा भाऊ आहे. माझे मोठा भाऊ आणि माझे वडील शेतात असतात आणि मी फक्त शेती मॉनिटर करतो सर. असं आहे, कारण मी 12 तास व्यवसायात बिझी असतो सर.
ओके
असं आहे, कधी 2 दिवसातून, कधी 3 दिवसातून मी शेतात जातो, बागेकडे लक्ष देतो, फेरा मारतो.
ओके
जे काय तुमचे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शनाप्रमाणे फॉलो होतंय का नाही बघतो.
ओके ओके, ठीक आहे. आता तुमचा प्रश्न काय आहे?
माझे 2 प्रश्न होते सर. पाठीमागे मी SMS द्वारे तुम्हाला विचारलेलं की आंबे बहार धरलेला आहे आणि पहिलं पाणी आपण 17 जानेवारीला दिलेलं होतं सर.
हम्म
तर गारठा संध्याकाळी आणि सकाळी एवढा राहतोय गारठा सध्या, मग अशा कंडिशन मध्ये आपण सल्फर देऊ शकतो का?
हम्म हम्म हम्म
तर तुम्ही नाही म्हणून सांगितलेलं. हा, परंतु त्याची फिजिओलॉजी आणि पॅथॉलॉजी लक्षात नाही आली, फक्त आन्सर लक्षात आलं की आपण का देऊ शकत नाही, पण का देऊ शकत नाही हे लक्षात आलं नाही.
हम्म हम्म
हा झाला पहिला प्रश्न सर. आणि दुसरा प्रश्न असा होता सर की अगोदर आमची बाग 8 वर्षाची आहे सर आणि आम्ही सिंगल लॅटरलवर बाग चालवत होतो सर.
हम्म
मग आता आम्ही डबल लॅटरल टाकलेला आहे आणि डबल लॅटरल टाकल्यानंतर आता पहिले 2 ड्रिप होते, ते आता 4 ड्रिप झालेले आहेत आणि एक ड्रिप आहे 14 लिटरचा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे पूर्वी एका लिटरला 26 ते आपण ॲव्हरेज 25 लिटर पाणी पडो असं समजू. एका लिटरला एका तासामध्ये 25 लिटर पाणी पडत होतं. आता एका तासामध्ये 50 लिटर पाणी पडतंय.
हम्म.
तर <clears throat> महत्वाचा मुद्दा असा आहे सर, आता आम्ही आज आता बागेला दुसरं पाणी देतोय सर आणि दिलेलं पण आहे वडिलांनी.
हम्म. हम्म.
तर पहिलं पाणी आम्ही 5 तास दिलं सर. मग आता दुसरं पाणी जे देतोय, आता डबल लॅटरलनी पाणी देतोय, तर किती वेळ पाणी चाललं पाहिजे?
हम्म.
म्हणजे लिटरला जर 50 लिटर पाणी पडत असेल तर
तासाला.
हा, मग ह्याच्यामध्ये पूर्णपणे कन्फ्युजन आहे सर. पूर्वी 8 वर्ष झालं 2 ड्रिपची सवय होती, पण आता 4 ड्रिपची सवय नाहीये सर.
ठीक. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चलो, thank you, thank you, thank you.
हे 2 प्रश्न आहेत sir माझे.
आता प्रशांतजी, सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे माझा की तुम्ही ट्रेनिंग कधी केलेलं आहे?
ट्रेनिंग सर मी 2022 साली आंबेबहार व्यवस्थापन एक केलं.
हम्म.
त्याच्यानंतर 2022 मध्येच आंबेबहार व्यवस्थापन म्हणजे डाळिंबहार व्यवस्थापन एक, आंबेबहार व्यवस्थापन 2, पुन्हा न्यूट्रिशन मास्टरी 3 आणि आंबेबहार लागवड एक, अशी 4 कोर्स केलेले आहेत.
हम्म. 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 ओके. हा, तर आता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि जे तुमचं आणि माझं कम्युनिकेशन होतं म्हणून मला तुमच्या प्लॉटबद्दल सगळ्यात जास्त माहिती आहे. तुम्ही मी सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी जवळजवळ करता. एखादी गोष्ट नाही शक्य होते ती सोडा, पण बऱ्यापैकी अव्हेना न्यूट्रिमिक्स तुमचं चालू आहे. तुम्ही शेणखत अतिशय जास्त टाकता. तुम्ही अमावस्या पौर्णिमेला जे फोस्टिन रिच आणि ते जे मी सांगतो टाकायला ते पण तुम्ही टाकताय.
हा.
त्यामुळं मला ही गॅरंटी आहे की तुमची जमीन आता अतिशय चांगली सुपीक झालेली आहे.
हा.
आणि ज्या वेळेस आपण सेंद्रिय पदार्थ जमिनीमध्ये टाकतो आणि मायक्रो ऑर्गॅनिझम वापरतो, जसं EM पण मी त्याच्यामध्ये सांगतो, हे ज्यावेळेस आपण तिथं वापरतो त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये तसंच टेम्परेचर जे आहे ते टेम्परेचर बऱ्यापैकी वाढतं.
हा,
ते सेंद्रिय पदार्थ आपल्या जमिनीमध्ये जेव्हा कुजतात त्याच्यातनं निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळं.
हा.
थंडीच्या दिवसामध्ये सल्फर जमिनीमध्ये टाकण्याचं मेन कारण राहतं की जमिनीचं तापमान वाढलं पाहिजे. तर ते आपल्या इथं नैसर्गिक पद्धतीने त्याचं डिकम्पोजिशन जे चालू आहे त्याच्यामध्ये होणार होतं, म्हणून मी तुम्हाला नाही सांगितलं.
हा.
तुमच्या जागेवरती दुसरा कोणी राहिला असतं तर मी त्यांना प्रश्नावर प्रश्न विचारले असते आणि नंतर डिसिजन दिले असते टाकायचं की नाही टाकायचं.
हा. हा.
हा पहिला मुद्दा. आणि 2 नंबर, तुम्ही अव्हेना न्यूट्रिमिक्स कंटिन्युअस देताय.
हा, देतोय सर.
अव्हेना न्यूट्रिमिक्स मधलं सगळ्यात जास्त मिळणारं जे अन्नद्रव्य आहे ते आहे सल्फर.
आणि सल्फर हे ऍसिडिक असतं, ते जमिनीचा पीएच कमी करतं आणि तुमच्या जमिनीमध्ये असलेले जे काही न्यूट्रिएंट आहेत, जे फिक्स झालेले आहेत फॉस्फरस सारखे, त्याला रिलीज करून त्याला पिकाला उपलब्ध करून देतात.
हा.
जे तुमचं हे सल्फर बाहेरून टाकून काम करणार होतं ते Avena Nutrimix मधलं सल्फर करत आहे. 2 नंबर, तुम्ही सल्फर टाकल्यानंतर नायट्रोजन, पोटॅश, कॉपर, मँगेनीज आणि मॅग्नेशियम हे 5 अन्नद्रव्य उपलब्ध होतात.
अच्छा सर. हम्म.
परंतु तुम्ही सल्फर Avena Nutrimix मध्ये प्रत्येक आठवड्याला देतायत, ते मिळाल्यामुळं ते हे बाकीचे सगळे अन्नद्रव्य तुमच्या पिकाला उपलब्ध करणार आहेत.
हा.
आणि मग अननेसेसरी पुन्हा आपण 2 किलो 4 किलो सल्फर त्या जमिनीमध्ये टाकायचं, सल्फर पुन्हा वाढवायचं आणि जमिनीमध्ये असलेले जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे त्याला थोडेसे अनफेवरेबल क्लायमेटिक कंडिशन जमिनीत तयार करायची आणि जी एवढी चांगली सुपीक जमीन तुम्ही ड्रिपरच्या खाली तयार केलेली आहे ती पुन्हा मारून टाकायची. म्हणून मी तुम्हाला सांगितले की तुम्हाला सल्फर वापरायचा नाहीये. त्याच्या मागचं टेक्निकल कारण तुम्हाला कळालं असेल आता.
अच्छा. हा सर.
आता तुमचा दुसरा जो प्रश्न होता की तुमची सिंगल लॅटरल होती आणि 14 लिटरचा तुमचा ड्रिपर होता.
हा.
आता तुम्ही डबल लॅटरल केलेली आहे आणि 14 लिटरचे प्रति झाड तुमचे आता 4 ड्रिपर आलेले आहेत.
हा.
पहिला प्रश्न माझा हा आहे तुम्हाला की तुम्ही 14 लिटरचा ड्रिपर का वापरता?
त्याच्या पाठीमागचं कारण की इथं छोटे ड्रिपर भेटत नाहीयेत सर इथे.
मला सांगितले असते तर मी तुम्हाला <laughs> माझ्या इथे एखाद्या दुकानदाराकडे घेऊन पाठवले असते.
<laughs>
हे कारण नाही होऊ शकत.
आणि नाही सर, कारण आपण ज्यांच्याकडनं ड्रिप लाईन हे सगळं घेतो ना सर, जे मटेरियल अवेलेबल असतं, लेबर आहे, लेबर एक दिवसासाठी येते ड्रिप लावायला, पुन्हा ते रिपीट येत नाहीये.
हा
त्यामुळे जे अवेलेबल असेल ते पटपट आपण करतो सर.
नाही, काय होतं, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पाणी व्यवस्थापन.
म्हणून.
कारण मी एक मोठं वाक्य डाळिंबाचं ट्रेनिंग आता तुम्ही केलेलं आहे त्याच्यामध्ये बोलतो, कमी पाणी झालं तर तुमचं झाड कधीच मरणार नाही, पण जास्त पाणी झालं तर मरण्याची गॅरंटी मी घेतो.
हा सर. झालं तर मरणार आहे.
तुमचं झाड मेल्याशिवाय राहणार नाहीये.
<laughs>
आणि 14 लिटरचा ड्रिपर म्हणजे खूप जास्त पाणी टाकणारा, ज्याने तुमचे न्यूट्रिएंट पण लीच आउट होतात आणि खूप जास्त पाणी झाल्यामुळं मग रोगाला पण ते झाडं बळी पडू शकतात.
ते आहे सर. हा. हा.
तर नाही टाकायला पाहिजे होता.
हा.
आता जर तो खोलणारा असेल ड्रिपर, जर तो ड्रिपर खोलणारा आहे का?
हा. हा आहे ना सर, खोलणार आहे सर.
हा, तर खोलणारा जर ड्रिपर असेल तर आतमधली चकती माझ्या मते 50 पैशाला भेटत असेल.
हो हो, भेटते ना सर ते. हा.
ती चकती तुम्ही घ्या, 8 लिटरची टाका किंवा 4 लिटरची टाका, म्हणजे तुम्हाला पाणी हळूहळू पडेल, पाणी पसरेल आणि खाली न्यूट्रिएंट लीच आउट होणार नाही.
अच्छा.
14 लिटरचा ड्रिपर आपण जेव्हा टाकतो ना तर त्यांनी पाणी सरळ खाली निघून जातं आणि मग त्याच्याबरोबर आपले खतं पण निघून जातात.
होणार नाहीये. हा.
तर तेवढं करा, तुम्हाला चालेल.
हा. हा.
आणि कधी पण लॅटरल ज्यावेळेस तुम्हाला बदलायची आहे ती बदलण्याची सगळ्यात चांगली वेळ जी आहे ती आहे तुमची हार्वेस्टिंग झाल्याबरोबर जेव्हा आपली स्टोरेज स्टेज चालू होते ना, तर तेव्हा बदलायची, जेणेकरून स्टोरेज स्टेजमध्ये आपला रूट झोन त्या ड्रिपरच्या खाली तयार होईल आणि तो रूट झोन तिथं तयार झाला की पहिलं पाणी जेव्हा आपण देऊ तेव्हा तिथं लगेच अन्नद्रव्य आणि पाणी त्याला मिळत जात आहे.
झालं बरोबर. हा. अच्छा अच्छा
तर एवढंच फक्त करायचं.
अच्छा.
तर ड्रिपर तुम्हाला बदलावे लागतील, पाणी जास्त नाही झालं पाहिजे आणि मोठे ड्रिपर असेल तर पाणी जास्त होतं, त्याच्यामुळं अन्नद्रव्य पण लीच आउट होतात आणि पाणी जास्त होऊन झाडाला मररोग पण येऊ शकतं. तेवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
अच्छा अच्छा सर. हा सर, लक्षात आलं सर. म्हणजे ड्रिपर मिनिमम 8 लिटरचे पाहिजे.
8 नाही, मी तर म्हणाल 4 लिटरचे, जेवढे कमी कराल तेवढं चांगलं आहे.
4 लिटरचे.
हा, जेवढे कमी कराल पाणी, डाळिंबाला पाणी एवढं कमी लागतं, एवढं कमी लागतं हे अजून आपल्याला नाही कळालं तर म्हणजे जेवढं तुम्ही कमी कराल तेवढं उत्पादन तुमचं वाढणार आहे.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा. हा नाही, काय होतं सर, पाठीमागे वेबिनार मध्ये पाणी कमी पडतंय हे तुम्ही सांगितलं होतं सर. 2 लॅटरल होते, एका मेंबरने प्रश्न विचारलेला की मी डबल लॅटरल लावलेला आहे, परंतु तुम्ही सांगितलं होतं की सध्याच्या कंडिशनला पाणी कमी पडतंय, मग तुमचे डबल लॅटरल आणि एवढे एवढे ड्रिपर पाहिजेत असं आहे.
फक्त तुम्ही ते घेतलं, पण तुम्ही 14 लिटरचा की 8 लिटरचा की 4 लिटरचा ते नाही घेतलं.
<laughs> नाही सर, त्यावेळेला सर एक थोडस बोलू का स्पष्टपणे, पण त्यावेळेला नक्की ड्रिपर किती लिटरचा पाहिजे हे मी ऐकलं नाही का माझ्या लक्षात राहिलं नाही हेच कळालं नाही सर.
नाही, पण ट्रेनिंग मध्ये मी ड्रिपर वरती किती डिटेल बोलतो की पीसी ड्रिपर म्हणजे काय, त्याच्यानंतर ड्रिपर सिलेक्ट करताना तुमच्या जमिनीत पाणी सरळ खाली जातं की आडवं पसरतं, जेवढी तुमची जमीन मुरमाड तेवढी नंबर ऑफ ड्रिपर जास्त आणि डिस्चार्ज कमी असलेले वापरायला पाहिजे. जर जमीन काळी असेल तर थोडा जास्त डिस्चार्ज म्हणजे 8 लिटरचा आणि कमी ड्रिपर असली तरी चालतील, जिथं पाणी आडवं पसरतं.
हा हा.
हे सगळे डिटेल आपण ट्रेनिंग मध्ये घेत असतो ना.
अच्छा अच्छा सर. आणि सर माझा एक प्रश्न होता ड्रिप रिलेटेड. आता आमचं शेड्यूल कसं असायचं, ज्या वेळेला आम्ही फक्त 2 ड्रिपर वापरत होतो त्यावेळेला आम्ही 2 दिवसाड किंवा वापशावरती 2 किंवा 2.5 तास पाणी देत होतो, म्हणजे ॲव्हरेज 2 तास धरून चालायचो सर.
हा,
मग आता जर समजा जोपर्यंत आम्ही ड्रिपर बदलत नाही आणि आता 2च्या जागी 4 ड्रिपर झालेले आहेत, मग 2 तासाच्या जागी चालूला 1 तास पाणी दिलं तर चालेल का?
मी तसं नाही सांगणार तुम्हाला, मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला किती, नाही नाही नाही, तुम्ही किती खोल जमीन ओली करायची आहे ते मला सांगा.
एक जोपर्यंत ड्रिपर बदलत नाही सर.
समजा 1 फूट तुम्हाला जमीन ओली करायची आहे,
हा.
हे सूत्र मग आता तुम्ही मोटर चालू केली आणि मोटर बंद करेपर्यंत तिथपर्यंत पाणी पोहोचलं की तुम्हाला मोटर बंद करायची, अर्ध्या तासात होईल की 2 तास लागतील मला माहिती नाहीये, पहिली गोष्ट.
हा सर.
आणि आज पाणी दिल्यानंतर पुढचं पाणी कधी द्यायचं, तर ड्रिपरच्या खालची 1 इंच माती बाजूला करायची, जिथं आपले पांढरे मुळं असतात ते हातामध्ये घेऊन लाडू बनवायचा, जोपर्यंत लाडू बनेल तोपर्यंत तुम्हाला पाणी द्यायचं नाहीये.
हा.
हे 2 सूत्र तुम्हाला, हा, जब तक लड्डू नहीं बनेगा तब तक पानी नहीं देना,
जब तक लड्डू बनेगा <laughs> जब तक लड्डू बनेगा पानी नहीं जाएगा, हे तुमचं सेंटेन्स पक्का आहे सर.
नहीं देना है. हा, यस,
<laughs>
हम्म.
आणि ते वडिलांना तेच सांगितलेलं आहे, गोळी बघा, गोळी बनली, वडील तिथून सांगतात गोळी नाही बनली, कोरडे आहे, कोरडे आहे, गार लागती पण कोरडे आहे, तर द्या पाणी, अशी पद्धत सर.
हम्म, हम्म.
चांगलं आहे सर, तुमचं पाण्याचं सूत्र सुद्धा चांगलं आहे. हे ड्रिपरचं Confusion होतं सर, ते आज क्लिअर झालं सर.
Yes.
धन्यवाद sir.
Yes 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 yes. Prashantji, चला, thank you. खूप चांगलं वाटलं आज तुमच्याशी पर्सनली समोरासमोर बघून बोलायला.
<laughs> फक्त आवाजावर बघत होतो सर, आज फेस टू फेस झालेला आहे सर.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> अच्छा.
Thank you, thank you.
okay, चालेल सर, thank you sir.